विद्युत वितरण कंपनीचे लोखंडी पोल आणि तारा चोरी करणारा सिन्नर पोलिसांच्या ताब्यात. सिन्नर प्रतिनिधी सुरेश इंगळे. सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत घोडेवाडी ते पास्ते जाणाऱ्या रोडवर एम एस ई बी कंपनीचे चौदा ट्रान्सफॉर्मर लाईन टाकण्याचं काम चालू होतं. सदर कामासाठी एम एस ई बी कंपनीने घोडेवाडी ते पास्ते जाणाऱ्या रोडवर लोखंडी पोल आणि ॲल्युमिनियमच्या तारा टाकलेल्या होत्या. दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता काम संपल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास कोणीतरी अज्ञात इसमाने सदर ठिकाणी ठेवलेली लोखंडी पोल आणि ॲल्युमिनियमच्या तारा चोरी करून नेल्या होत्या आणि त्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यास गुन्हे रजिस्टर नंबर अठ्ठ्याहत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने श्री संभाजी गायकवाड, पोलीस निरीक्षक, सिन्नर पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना सदरच्या ना उघड गुन्ह्याचा तपास करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सिन्नर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकातील अंमलदार सदर ना उघड गुन्ह्यातील आरोपिताच्या सातत्यानं पाठपुरावा करत असताना घटनास्थळाच्या आजूबाजूचे C C T V footage check केले असता त्यात भारत गॅस नाव असलेली तीन चाकी मालवाहू टेम्पो जात असतानाचं निदर्शनास आलेलं आहे. सदर वाहनाचा सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत शोध घेतला असता सदर टेम्पो हा पास्ते गावातील राजमल्हारी भगत याची असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळालेली आहे. सदर बातमीप्रमाणे राजमल्हारी भगत, वयवर्ष सत्तावीस, राहणार पास्ते, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून बावीस हजार रुपये किमतीचे लोखंडी पोल आणि गुन्ह्यात वापरलेला तीन चाकी मालवाहू टेम्पो असा एकूण एक लाख बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, नाशिक प ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, नाशिक ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर निलेश पालवे, निफाड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या सूचनांवरून सिन्नर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार समाधान बोराडे, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, पोलीस शिपाई अप्पासाहेब काकड यांच्या पथकाने केलेली असून पुढील तपास महाराष्ट्र महिला पोलीस हवालदार माया गाडे या करत आहेत.